ए आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत, हे वाक्य आहे 3 वर्ष 8 महिन्याच्या मुलीचं. आईनं दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलंय. आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती मिळते, मग तरीही त्याला संस्थेवर का कामाला ठेवण्यात आलं? आरोपीचा हिंस्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यांपर्यंत दुखापत झाली आहे. हा काय प्रकार आहे? माणुसकीपणाची लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशवी आणि अमानवीय. हे ट्विट केले ॲडव्होकेट जयेश वाणी यांनी. बदलापूरमध्ये घडलेल्या संतप्त घटनेवरून त्यांची ही प्रतिक्रिया. सध्या बदलापूरमध्ये नागरिक आंदोलन करतायत. रेल्वे स्थानकावर फाशी दो फाशी दो अशी घोषणा देत आहेत. शाळेपासून ते पोलिसांपर्यंत या सगळ्याला जबाबदार कोण असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. पुरोगामी म्हणल्या जाणाऱ्या माझ्या Maharashtra त आधी ठाण्यात अक्षता म्हात्रे, नंतर उरणमध्ये यशस्वी शिंदे आणि आता बदलापूरमध्ये काहीही न उमजणाऱ्या प्रतिष्ठित शाळेतल्या दोन चिमुरड्या मुली. काय चाललंय माझ्या Maharashtra त, त्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. बदलापूरच्या या प्रकरणात आधी नेमकं काय झालं मी सांगते. मीडिया रिपोर्टनुसार बदलापूरमधील नावाजलेल्या शाळेत शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला. त्यातील एक चिमुकली 4 वर्षाची तर दुसरी 6 वर्षाची आहे. शाळेत नुकत्याच सफाई कामगार म्हणून रुजू झालेल्या अक्षय शिंदे नावाच्या 23 वर्षाच्या नराधमानं चिमुकल्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत पाशवी कृत्य केलं. ही घटना 12 ऑगस्टची आहे. त्याच दिवशी एका मुलीनं शाळेतून घरी परतल्यानंतर तिच्या पालकांकडे तक्रार केली. आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत असं चिमुकलीचं वाक्य होतं. सातत्याने मुलीनं पालकांकडे तक्रार केल्याने पालकांना संशय आला. त्यांनी मुलीला विश्वासात घेऊन विचारणा केली. त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला. चिंतित असलेल्या पालकांनी त्याच वर्गातील दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. नुकतीच त्यांची मुलगीही शाळेत जायला घाबरत असल्याचं त्यांना समजलं. दोन्ही मुलींची अवस्था संशयास्पद वाटल्याने पालकांनी तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी करण्याचं ठरवलं आणि तपासणीनंतर त्या दोन्ही मुलींवर अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं. संतप्त पालकांनी घडलेल्या प्रकरणाची बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र वरिष्ठ पोलिसांनी पोक्सो प्रकरण असूनही प्रक्रियेला विलंब केल्याचा आरोप केला. या सगळ्या प्रकरणात संतप्त होत बदलापुरातील नागरिक सध्या संतापलेत. रेल्वे स्थानकावर येऊन फाशी दो फाशी दो अशी घोषणा करतायत. नेहमीप्रमाणे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, पण ही घटना काही नवीन नाहीये. या घटना घडणं आता नित्याचंच झालंय असं दुर्दैवानं म्हणावं लागतंय. मग याला जबाबदार कोण? यापूर्वीची घटना सांगायची म्हणजे उरणमधील यशस्वी शिंदे हिचा खून करण्यात आला होता. यशस्वीच्या मारेकऱ्यानं निर्दयीपणे तिच्यावर वार केले. तिच्या शरीराची अक्षरशः विटंबना केली. तिच्या गुप्तांगावर आणि पोटावर अनेक वार करून यशस्वीचा मृतदेह छिन्नविच्छिन्न करण्यात आला होता आणि त्यानंतर तो पेट्रोल पंपामागील मैदानावर झुडपामध्ये फेकून देण्यात आला. आरोपीला अटक झाली आहे, तपास सुरू आहे, पण न्याय कधी, शिक्षा कधी? यापूर्वीही अक्षता म्हात्रे हिची देखील हत्याच करण्यात आली.
चहात अंमली पदार्थ टाकून तिला बेशुद्ध करण्यात आलं. रात्री आईपाईनं तिन्ही पुजाऱ्यांनी अक्षतावर बलात्कार केला, तिची हत्या करून झाडाझुडपात फेकून दिलं. हे सगळं नवी मुंबईतील बेलापूर येथे शिळाफाटा इथे घडलं. नेहमी वाहतूक कोंडी असणाऱ्या या परिसरात एका मुलीवर बलात्कार होतो आणि तिची हत्या केली जाते. ही घटना धक्कादायक आहे. आरोपींना अटक करण्यात आली आहे, त्याचा देखील तपास सुरू आहे. पण मग शिक्षा कधी आणि न्याय कधी? कोलकात्यात झालेलं प्रकरण मी नव्यानं तुम्हाला सांगायला नको. या सगळ्यामध्ये काय चाललंय, याला जबाबदार कोण असाच प्रश्न नेहमीच निर्माण होतो. संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Maharashtraत हल्ली महिलांवर अत्याचार करणं, कसल्याही कायद्याचा धाक नसताना जे प्रकार केले जातात त्याला जबाबदार कोण? अशा परिस्थितीवर नियंत्रण मिळवणं अवघड झालंय का? ही परिस्थिती कधी आटोक्यात येणार आहे? या अशा विकृत मानसिकतेला आळा कोण घालणार? या गोष्टीला कुठंतरी गृह खातं जबाबदार आहे का? प्रत्येक गोष्टीत फक्त राजकारण करून मूळ मुद्द्याला बगल दिली जाते म्हणून राजकारणी पण जबाबदार आहेत का? की फक्त फाशी द्या म्हणून आणि मेणबत्ती पेटवून आंदोलन करणारे नागरिक पण जबाबदार आहेत? काय वाटतं? कमेंट करायला विसरू नका.